Welcome to my channel Vijaya Arwade's Kitchen and Others. आज मी मिसळ कसे तयार करायचं हे मी सांगणार आहे. हे मोड आलेला मटकी 2 वाटी, चिरलेला कांदा, हे लसूण ठेचलेला आणि हे लवंग, दालचीन आणि ओलं वाला खोबरं कुटलेला, फरसान, शिजवलेला बटाटे आणि हे ब्रेड, हे फरसान. इकडं पाणी उकळत ठेवलेले आहे. इकडं फोडणीमध्ये मोहरी सगळं घातले आणि चिरलेला कांदा घातलेला आहे, वाळलं खोबरं कुटलेला, लवंग, दालचीन आणि लसूण. आता हे खमंग भाजून घेणार. आता ह्याच्यात तिखट घातलेले आहे, मसाल्याचं तिखट घातलेलं आहे. आता हे शिजवलेले मटकी घालणार. आणि पाणी घालणार उकळलेलं. पाहिजे तेवढं पाणी घातलेलं आहे. आता हे डाळीचं पीठ पाण्यात कालवून ठेवलेले आहे, ते पण घालणार. मीठ घातले. आता कोथिंबीर चिरून घालणार. आता उकळायला ठेवलेले आहे. हे बघा, मस्त झाले मिसळ पाव. जर माझं चॅनल आवडलं तर लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा.